तुम मुझे हलके में मत लो, 2 दिन में तुम्हारी साली को भगा कर ले जाऊंगा, असे आव्हान एका युवकाने गावातील तरुणाला दिले. बच्चा है, बकवास कर रहा होगा, असे समजून त्या व्यक्तीने या युवकाला गांभीर्याने घेतले नाही. मात्र 2 दिवसानंतर मेहुणी घरून गायब झाल्यामुळे जीजू आणि त्याचे कुटुंबीय हादरले. अल्पवयीन मुलीचा शोध घेत असतानाच छत्तीसगडहून नागपूरला आलेल्या एका रेल्वे गाडीत ती मुलगी आणि तिचा प्रियकर रेल्वे सुरक्षा दलाच्या हाती लागले. त्यानंतर फिल्मी वाटावी अशी एक गोष्ट पुढे आली. या घटनेतील युवक 20 वर्षांचा आहे. तो छत्तीसगडमधील जांजगीर चांपा या जिल्ह्यात राहतो. त्याच्या गावाशेजारच्या गावात ही युवती राहते. 2-3 महिन्यांपूर्वी एका जत्रेत त्यांची ओळख झाली. पहिल्याच नजरेत ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. निरंतर संपर्कात राहता यावे म्हणून त्याने तिला एक मोबाईल घेऊन दिला. तेव्हापासून रात्रंदिवस एकमेकांशी ते गुजगोष्टी करू लागले. 2 दिवसांपूर्वी युवतीच्या बहिणीच्या नवऱ्याला त्याची कुणकुण लागली. त्यामुळे त्याने युवकाला भेटून समज देण्याचा प्रयत्न केला. यावेळी युवकाने हिरोगिरी करत फिल्मी स्टाईलने प्रेयसीच्या जीजूशी वाद घातला. तुम मुझे हलके में मत लो, 2 दिन में तुम्हारी साली को भगा कर ले जाऊंगा, असे चॅलेंजपूर्ण वक्तव्य केले. जेमतेम मिसुरडे फुटलेला हा युवक तावातावाने बोलत असावा असा अंदाज काढून जीजूने ते फारसे मनावर घेतले नाही. मात्र गुरुवारी दुपारपासून साली बेपत्ता झाल्याने जीजू, त्याची पत्नी आणि सासरची मंडळी हादरली. मुलीचा शोध घेण्यासाठी आजूबाजूची गावे, शेत शिवार पालथी घातले. इकडे गावातून सटकलेला युवक त्याच्या प्रेयसीला घेऊन बिकानेर एक्सप्रेसने मौजमजा करण्यासाठी नागपूरला निघाला. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून विविध मार्गांवरील रेल्वे गाड्यात आरपीएफचे सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांच्या मार्गदर्शनात विशेष प्रवासी सुरक्षा अभियान चालवण्यात येत आहे. बिकानेर एक्सप्रेसमध्ये हे अभियान चालवणारे ASI के. के. निकोडे, प्रदीप कुमार आणि पी. के. मिश्रा यांच्या नजरेस पहाटे हे प्रेमी युगुल पडले. त्यांची चौकशी करताच ते दोघे घरून पळून जात असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी ही बाब सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांना कळवून दोघांना नागपूर स्थानकावर उतरवून कारवाईसाठी रेल्वे पोलिसांच्या हवाली केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा काशीद यांनी या दोघांची चौकशी केल्यानंतर त्यांच्या आईवडिलांना कळवले आणि सायंकाळी दोघांचेही नातेवाईक रेल्वे पोलिसांकडे पोहोचले. प्रेयसीच्या जिजूला दिलेले चॅलेंज पूर्ण करण्यासाठीच प्रेयसीला आपण पळवून आणले, तिला परत सुखरूप गावात घेऊन जाणार होतो, अशी माहिती देऊन हिरोगिरी करणारा युवक दोन्हीकडच्या नातेवाईकांसमोर क्षमा याचना करू लागला. पोलिसांकडून कारवाई होऊ नये म्हणून त्याने चक्क पोलीस ठाण्यातच उठाबशाही काढल्या. त्याचे वय आणि भविष्याचा विचार करून मुलीकडील मंडळींनी कोणतीही तक्रार करण्याचे टाळले. त्यामुळे पोलिसांनी त्याला पुन्हा असे कृत्य न करण्याची ताकीद देऊन सोडले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.